नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. चांदवड येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती 7200 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1425 रुपये, कमाल दर 3575 रुपये, सर्वसाधारण दर 2870 रुपये असे होते चांदवड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.